स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी 16.20 गुंठेचा agriculturalplot विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजची आपली प्रॉपर्टी आपल्या मुंबई गोवा हायवेवर असलेल्या ओसरगाव पोस्टपासून मोजून 7 किलोमीटर अंतरावर आहे. तर या प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी मुख्य डांबरी रस्त्यावरून या प्रॉपर्टीपर्यंत येणारी पायवाट असून या पायवाटेचे अंतर हे 50 ते 60 मीटर एवढे आहे. म्हणजेच या प्रॉपर्टीला पायवाटेचा पर्याय आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी असून माती व टेबल प्लॉट अशी ही प्रॉपर्टी आहे. तसेच हा agriculturalplot असल्याकारणाने तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या संपूर्ण 16.20 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 7,50,000 रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.